असं म्हणजे लोकांसाठी.
तुम्हाला तुमचं मत कोणाला असेल? कारण आपण जर आता पालघर जिल्ह्यामध्ये आहोत, पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडीने पण आपला उमेदवार उभा केलेला आहे, महायुतीच अजून ठरलेलं नाही. असं असताना तुम्हाला काय वाटतं, अबकी बार 400 पार असा नारा जो आहे तो प्रधानमंत्र्यांनी दिला, तुम्हाला काय वाटतं?
जे आमचं मत तर आम्ही सिटीवाल्यांनाच देतो.
खूप महाग झालेलं आहे आणि सामान्य लोकांना फार फरक पडतो. आम्ही मध्यमवर्गीय माणसं ह्याच्यात फसली जातो. हाय क्लास लोकांना काहीच फरक पडत नाही. सगळ्यामध्ये गोष्टी आम्ही सामान्य माणसं फसली जातो. खूप प्रॉब्लेम होतात, सॅलरी वाढत नाही, महागाई तर अतिशय प्रमाणात वाढत चाललेली आहे.
शिवसेनेला मत देता, परंतु आता दुर्दैवाची गोष्ट आहे, शिवसेनेमध्ये सुद्धा दोन तुकडे पडलेले आहेत, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हो, मला ते आवडलं नाही.
जर पसंती असेल तर uddhav Thackeray की एकनाथ शिंदे, कोणाला पसंती द्या?
uddhav Thackeray, uddhav Thackeray, uddhav Thackeray.
तुम्ही जर माझ्या जोडीला होळी खेळलात तर मला खरंच वाटेल का आज ही होळी मी खेळतोय आणि आजपासून तुम्ही सुद्धा आमच्या या पिवळ्या रंगामध्ये रंगा.
होळीचा सण आहे, पिवळा रंगच का, इतर का रंग नाही? केसरी रंग आहे, त्याच्यानंतर हिरवा रंग आहे, लाल रंग आहे, सफेद रंग आहे, मग असं असताना फक्त पिवळा रंगच का?
पिवळा रंग, हळद पिवळी असते. पिवळा रंग हा खंडोबा आहे, ज्योतिबा आहे. आपण देवाला सुद्धा पूजा करताना हळद कुंकू वापरला जाते, तर हळद हे शुद्धतेचं प्रतीक.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरारला. वसई विरारच्या तमाम नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने शुभेच्छा. आपण या ठिकाणी उभे आहोत आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे होळीचं दृश्य दाखवून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला जातो. लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे आणि पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी निवडणुकीत उतरलेली आहे आणि बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत आहेत, त्यांनी हे चित्रीकरण केलेलं आहे. त्याच्या मागचं काय कारण आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. परंतु कुठेतरी महागाई वाढल्यामुळे महिलांना काय त्रास होतोय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्या सोबत गृहिणी आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुषमा भोईर. तर महागाई तर सध्या आहेच, भरपूर आहे आणि गॅस जरा सिलेंडरचा खूप म्हणजे वाढ झाली सिलेंडरमध्ये, इव्हन पेट्रोलमध्ये पण वाढ झालेली आहे, तर ती कमी झाली तर उत्तम आहे असं.
लोकसभा निवडणूक जवळ आहे, तुम्हाला काय वाटतं?
हा. तर म्हणजे निवडणूक तर आहे, तर त्याच्यामध्ये फक्त एवढंच विनंती आहे की बाबा आमचा गॅस आणि पेट्रोल याचा जर वाढ जी कमी झाली किंवा कमी असेल तर मग बेटर आहे, चांगलं आहे असं म्हणजे लोकांसाठी.
तुम्हाला तुमचं मत कोणाला असेल? कारण आपण जर आता पालघर जिल्ह्यामध्ये आहोत, पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडीने पण आपला उमेदवार उभा केलेला आहे, महायुतीच अजून ठरलेलं नाही. असं असताना तुम्हाला काय वाटतं, अबकी बार 400 पार असा नारा जो आहे तो प्रधानमंत्र्यांनी दिला, तुम्हाला काय वाटतं?
जे आमचं मत तर आम्ही सिटीवाल्यांनाच देतो, तर सिटी म्हणजे आधीपासूनच आहे आणि चांगलं सिटीच आहे इकडे आधीपासून, तर तेच.
पण का सिटीवाल्यांना का? तुमचं नाव सांगा ताई.
वेदिका उमेश कास्टे.
कुठे राहता तुम्ही?
इथे Virar ईस्ट राहते.
स्वयंपाक घरातल्या ज्या वस्तू ज्या महागलेल्या आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण गृहिणी म्हणून तुम्ही
मी प्रथम बोलेल, सिलेंडर हे खूप महाग झालेलं आहे आणि सामान्य लोकांना फार फरक पडतो. आम्ही मध्यमवर्गीय माणसं ह्याच्यात फसली जातो. हाय क्लास लोकांना काहीच फरक पडत नाही. सगळ्यामध्ये गोष्टी आम्ही सामान्य माणसं फसली जातो. खूप प्रॉब्लेम होतात, सॅलरी वाढत नाही, महागाई तर अतिशय प्रमाणात वाढत चाललेली आहे. फळं म्हणा, भाजी म्हणा, सिलेंडर म्हणा. आणि Virar रिक्षाचा भाव विचारूच नका. मध्यमवर्गीय म्हणून रिक्षा रोज जाऊ शकत नाही. पर शेअरिंग 30 रुपये, घर तिघं गेले 80 रुपये होतात जाऊन येऊन, नाही परवडत आम्हाला.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, देशाचे जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे, तुमचं मत कोणाला असेल?
माझं मत आता मी शिवसेना देते नेहमी. आता कोणीही होते पण कामं तर चांगली करतो सगळे. सगळे काय सगळे जण सारखेच आहेत म्हणा.
तुम्ही शिवसेनेला मत देता, परंतु आता दुर्दैवाची गोष्ट आहे शिवसेनेमध्ये सुद्धा दोन तुकडे पडलेले आहेत, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हो, खूप दोन अति. हो, मला ते आवडलं नाही अजिबात. ते याची चुकीचं झालेलं आहे. आपले उद्धव साहेब आहेत तेच योग्य होते, पण आता काय बोलणार.
म्हणजे जर तुमचं जर पसंती असेल तर uddhav Thackeray की एकनाथ शिंदे, कोणाला पसंती द्या?
Uddhav Thackeray.
क्या बात आहे, म्हणजे कुठेतरी उद्धव ठाकरेंना मानणारा देखील एक वर्ग या ठिकाणी आहे. इथे रिक्षावाले आपल्या सोबत आहेत. भाई, रिक्षा चलाते आप, नाम बताइए आपका.
संजय राजभर.
कितने साल से रिक्शा चला रहे हो?
15 साल.
15 साल से रिक्शा चला रहे हो. आज रिक्शा चलाने में क्या दिक्कत है?
महंगाई बहुत हो गया है अभी. गाड़ी का हर पार्ट जितना है सब डबल टिबल भाव हो गए.
महागाईबद्दल बोलायचं झालं तर रिक्षावाल्यांच्या भरपूर समस्या आहेत. एक ते स्टेशनला भरपूर रिक्षा चालतात आणि अनधिकृत रिक्षा भरपूर झालेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे आज रिक्षावाल्यांची इतकी वाईट अवस्था आहे की महागाईमुळे रिक्षावाल्यांना गॅस नीट मिळत नाही आणि आजचा इलेक्शन लागल्यामुळे ते 2 रुपये गॅसला कमी केलेले आहेत, पण तरी पण आम्ही त्यांना 50-100 रुपये एक्स्ट्रा देऊन गॅस भरतो. आणि दुसरं महागाईचा गोष्ट म्हणजे आज गॅसचा पण भाव गगनाला भिडलेला आहे.
तुमची पसंती कोणाला आहे? एकनाथ शिंदेना आहे की uddhav Thackeray?
पसंती असं म्हणता येणार नाही. जो कोणी चांगलं काम करेल त्याला आमची पसंती असणार, मग तो कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो.
धन्यवाद. एक चांगली गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. आपल्या सोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत आहेत, जाणून घेऊया त्यांनी खऱ्या अर्थाने हे चित्रीकरण केलेलं आहे. अब कोरोना से नहीं महंगाई से डर लगता है, क्या कोई यह भी देखेगा कमाई खा गए महंगाई.
महागाई, होळी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण जर पाहिला तर सर्वसामान्यांच्या जीवनातल्या आहेत. येणाऱ्या काळात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. असं असताना बहुजन विकास आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. जे Hitendra Thakur आहेत त्यांनी जाहीर केलेलं आहे की बहुजन विकास आघाडी आता लोकसभा निवडणूक लढणार आहे आणि कुठेतरी निवडणुकीच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. या सगळ्या कल्पना तुमच्या डोक्यात कुठून आल्या आणि याच्या मागचा नेमका काय कारण आहे?
याचा निवडणुकीशी कोणताही संबंध नाही. वास्तविकता तुम्ही बघितलं असेल 2014 मध्ये मिठाचा भाव हा 7 रुपये 7.5 रुपये होता, तो आता 14च्या वर गेलेला आहे. पालेभाज्या महाग झालेल्या आहेत. GST लागल्यामुळे सिलेंडर जो 400 रुपयाला होता तो मला वाटते 1000 आणि काही झाला होता आणि तो आता 100 रुपये कमी केले. तेल महाग झालेलं आहे, जे 50 रुपये 70 रुपये तेल होतं ते आता 100च्या वर गेलेलं आहे. लसणाचे भाव वाढलेले आहेत. तर गरीब माणसाला बेरोजगारी आणि त्याच्या एक लिमिटेड पगारमध्ये घर चालवावं लागतं. तर कुठेतरी आम्ही जनजागृती निर्माण करून ही महागाई कमी व्हावी आणि आज आम्ही या होलिकेकडे आमची प्रार्थना आहे, आमचं मागणं आहे का ही महागाई कमी करून कुठेतरी सामान्य गरीब जनतेला थोडासा दिलासा मिळावा. मला हे विचारताय, पण माझी अशी इच्छा आहे का जर तुम्ही हा रंग बघताय माझ्या हातामध्ये हा पिवळा रंग आहे, तर तुम्ही जर माझ्या जोडीला होळी खेळलात तर मला खरंच वाटेल का आज ही होळी मी खेळतोय आणि आजपासून तुम्ही सुद्धा आमच्या या पिवळ्या रंगामध्ये रंगा. आपल्या जीवनामध्ये विविध रंग आहेत, तर या रंगांची होळी आहे आणि ती आज आपण साजरी करायची आहे.
पण मला एक सांगा, होळीचा सण आहे, पिवळा रंगच का, इतर का रंग नाहीत?
बघा,
केसरी रंग आहे, त्याच्यानंतर हिरवा रंग आहे, लाल रंग आहे, सफेद रंग आहे, मग असं असताना फक्त पिवळा रंगच का?
पिवळा रंग, हळद पिवळी असते, पिवळा रंग हा खंडोबा आहे, ज्योतिबा आहे. आपण देवाला सुद्धा पूजा करताना हळद कुंकू वापरला जाते, तर हळद हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि त्या शुद्धतेप्रमाणे आमच्या आमदारांनी जे काय वसई विरारमध्ये प्रगतीची कामं केलेली आहेत ती कोणी कितीही टीका करो, पण जी कामं केलेली आहेत आणि ती जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत, म्हणून इतक्या वर्ष झाली आज हितेंद्र ठाकूरांना चा रेकॉर्ड आहे की या महानगरपालिकेमध्ये 100, 108 कितीही नगरसेवक असो हे बहुजनचेच निवडून येतात. वर्ल्ड रेकॉर्ड आहे बहुजन विकास आघाडीचा.
पण बहुजन विकास आघाडीचा हा वर्ल्ड रेकॉर्ड जरी असला तर 2014 पासून लोकसभेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये मात्र तुमच्या हितेंद्र ठाकूरांना पराभव स्वीकारावा लागलाय. एकीकडे ते असं म्हणतात की आम्ही निवडणूक लढणार, दुसरीकडे ही चर्चा आहे की कुठेतरी Hitendra Thakur आणि देवेंद्र फडणवीस यांची सेटिंग झालेली आहे. तुमच्या नेत्याला सेटिंगबाज नेता सुद्धा म्हणतात.
बघा, तिकडे जनतेला पाण्याचा त्रास होता, प्रत्येकाशी संबंध ठेवून लोकहिताचे निर्णय घेणारे आमचे Hitendra Thakur आहेत.
पण तुमचे प्रत्येक नगरसेवक काम नाही करत ना, असा लोकांचा आरोप आहे. कारण तुमच्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही दगड निवडून आणतो. मग खरंच कोरोनाच्या काळामध्ये खूप लोकांची अशी चर्चा आहे की बहुजन विकास आघाडीचे जे नगरसेवक आहेत ते काहीच कामाचे नाही, कुठेतरी खरंच दगड निवडून दिलेले का लोक?
बघा, हे कसं आहे, आता इलेक्शन तोंडावर आलं का हे फक्त बहुजन विकास आघाडीविषयी नाव खराब करण्याचा हा प्रयत्न असतो, हा एक एजेंडा असतो.
एकीकडे तुमचे लोकनेता आरोप करतात आणि दुसरीकडे त्यांच्याच बरोबर राज्यात सत्तेत आहे. हे दोन्ही समीकरण कसं समजायचं लोकांनी? कारण कुठेतरी आपकी बार 400 पार असा नारा प्रधानमंत्र्यांनी दिला, असं असताना तुमची एक कार्यकर्ता म्हणून काय भूमिका असणार?
बघा, लोकांची कामं करायची असतील तर केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, तर प्रत्येक कामं करण्यासाठी एकामेकांच्या संगनमतानेच होतात. कोणतीही समस्या या हितेंद्र ठाकूरांनी वेळोवेळी जनतेसाठी उभं राहून त्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि त्याचीच पाच पोचपावती म्हणून ही जनता नेहमी हितेंद्र ठाकूरांच्या एक एक नगरसेवकाला निवडून देते. 100च्या 100 नगरसेवक हे बहुजन विकास आघाडीचेच निवडून येतात आणि काय दुसरा पर्याय नाही आहे याच्यासाठी.
त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे, साहजिकच आहे, त्यांचा पक्ष आता निवडणूक लढणार आहे म्हणून त्यांना त्यांची बाजू मांडायची आहे. परंतु हे सगळं जनताच ठरवेल, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालातच करेल की ह्यांचे दावे जे ह्यांनी केलेले आहेत ते कितपत योग्य आहेत. परंतु कुठे ना कुठेतरी ज्या प्रकारे ज्या पद्धतीने होळी दहन कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे ह्याच्यामधून कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडी ही एका ऍक्शन मोडवरती आलेली आहे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीला चौथ्यांदा विजय होणार की चौथ्यांदा बहुजन विकास आघाडीचा लोकसभेत पराभव होणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.